नमस्कार, मी सर्जेराव साळवे, Star India one मध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करत आहे.
ब्राह्मणी, तालुका राहुरी येथे दूध डेअरीची सतरा लाखांची रोकड लुटणाऱ्या टोळीतील तीन आरोपी विधी संघर्षित बालकासह स्थानिक गुन्हे शाखेच्या ताब्यात. राहुरी तालुक्यातील ब्राह्मणी येथील मुळा ॲग्रो प्रोडक्टच्या डेअरीच्या सतरा लाखांच्या रुपयांची रोकड लुटल्याच्या प्रकरणात स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कामगिरी केली आहे. तीस डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी आरोपींना किया कार आणि मोटरसायकलचा वापर करून फोर्ड कारच्या काचा फोडल्या आणि साक्षीदाराला मारहाण करत लो-, रोकड लुटून नेली होती. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या सूचनेनुसार पोनी दिनेश आहेर आणि त्यांच्या टीमने तपास केला. तांत्रिक विश्लेषणाच्या मदतीनं आणि मिळालेल्या माहितीवरून आरोपींचा माग काढण्यात आला. ताब्यात घेतलेल्या आरोपींमध्ये विधी संघर्षित बालकासह सचिन वायदुंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांचा समावेश आहे. यांच्याकडून तीन लाख रुपये रोकड, एक मोटरसायकल, लोखंडी हत्यार आणि इतर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या प्रकरणाचा पुढील तपास राहुरी पोलीस करत असून उर्वरित आरोपींच्या शोधासाठी तपास सुरू आहे.
ब्राह्मणी येथील मुळा ॲग्रो प्रोड्युसर्सचे रोखपाल अनिल मुरलीधर बनसोडे हे तीस तारखेला दुपारी साधारण अकरा वाजता आपल्या फोर्ड फिगो कारने पैशांचा भरणा करण्यासाठी वांबोरी ते ब्राह्मणी रस्त्यावर जात असताना हापसे वस्तीजवळ त्यांना समोरून एका किया कारमधून आलेल्या चार ते पाच जणांनी किया कार आडवी लावून त्यांना त्यांच्या गाडीच्या काचा फोडून तसेच त्यांना शस्त्राचा धाक दाखवून त्यांच्याकडे असलेले सतरा लाख रुपये हे लुटून नेलेले होते. त्याप्रमाणे राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झालेला होता. जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला सर यांनी घटनास्थळाला भेट देऊन स्थानिक गुन्हे शाखेला घटना गुन्हा उघडकीस आणण्याबाबत सूचित केलेले होते. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे ए पी I Thorat आणि पी एस I Dhakrao यांच्या नेतृत्वामध्ये दोन पथक तयार करण्यात आलेले होते. सदर पथकाने सातत्याने तांत्रिक विश्लेषण, सी सी टी व्ही footage आणि इतर माहिती याच्या आधारे साधारण तीन आरोपी व एक विधिसंघर्षग्रस्त बालक यांना ताब्यात घेतलेला आहे. त्यांना विचारपूस केली असता त्यांनी आपले सा इतर तीन साथीदार यांच्या यांच्या जोडीने हा गुन्हा <clears throat> केल्याची कबुली दिलेली आहे. गुन्ह्यात सचिन वायदंडे, शुभम गुळसकर, अभिषेक जाधव यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. त्यांच्याकडून गुन्ह्यात गेलेले तीन लाख रुपये हस्तगत करण्यामध्ये स्थानिक गुन्हे शाखेला यश आलेलं आहे.